खोपोली नगरपरिषदेचे रात्रीचे खेळचाळे, सम्राट अशोक नगरातील शौचालय केले जमीनदोस्त. नगरपरिषदेच्या निधीतून सम्राट अशोक नगर येथे लाखो रुपये खर्च करून बांधलेली शौचालयाची इमारत नगरपरिषदेच्या बांधकाम विभागाने जमीनदोस्त केल्याची धक्कादायक घटना गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. शासकीय सुट्टी असतानाही मुख्याधिकाऱ्यांनी रात्रीचे खेळचाळे करीत शौचालय तोडून एक प्रकारचा दरोडाच टाकला आहे. या घटनेच्या विरोधात मनसेचे पदाधिकारी प्रचंड आक्रमक झाले असून संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर सोमवारपासून मुख्याधिकारी आणि बांधकाम अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही, तसेच मुख्याधिकारी यांच्या विरोधात जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचा इशारा मनसेचे शहर संघटक सतीश येरुणकर यांनी दिला आहे. खोपोली नगरपरिषदेच्या निधीतून सम्राट अशोक नगर वासरंग माउंटन व्ह्यू सोसायटीसमोर सन दोन हजार एकोणीस साली लाखो रुपये खर्च करून चार शीटचे शौचालय बांधले होते. शौचालयाच्या बाजूलाच माती भरावसुद्धा सुरू आहे. गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी बुद्ध जयंतीची सुट्टी असतानाही बांधकाम विभागाने अंधाराचा फायदा घेत शौचालय जमीनदोस्त केले. या धक्कादायक घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरताच मनसेने आक्रमक पवित्रा घेत नगरपालिकेचे प्रशासक मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना जाब विचारण्यासाठी पालिकेत गेले. मात्र मुख्याधिकारी कार्यालयात नसल्यामुळे दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी फोन उचलला नसल्यामुळे बांधकाम अभियंता अनिल वाणी यांची भेट घेतली. यावेळी माजी नगरसेवक तुकाराम सांबळे, महादू जाधव, मनसेचे शहर अध्यक्ष विश्वास दर्गे, शहर संघटक सतीश येरुणकर, वासरंग ग्रामस्थ निखिल सुर्वे, प्रमोद वेदक, जयेश सुर्वे, आपचे उपाध्यक्ष शिव शिवचरण, वंचित शाखा अध्यक्ष बाळा राजगुरू आदी उपस्थित होते. मनसेचे शहर अध्यक्ष व शहर संघटक यांनी आक्रमक पवित्रा घेत जाब विचारला असता बांधकाम अभियंता वाणी यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर सोमवारी मनसे स्टाईलने आंदोलन करीत मुख्याधिकारी आणि बांधकाम अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही, मग आमच्यावर गुन्हे दाखल करा, असा इशारा शहर संघटक सतीश येरुणकर यांनी यावेळी दिला आहे.
आम्ही सीओना भेटायला आलो होतो, पण सीओ मुळात भेटले नाही आणि सीओ फोन म्हणजे फोन लावतो तर त्यांचा कंटिन्यू फोन व्यस्त येतो. मुळामध्ये माउंटेन व्ह्यूच्या समोर एक दोन हजार एक म्हणजे दोन एक वर्षापूर्वी संडास बांधला होता चार चार याचा चार सीटचा. मुळात तो संडास काल रात्री चोरीला गेला आणि आमचा आरोप आहे, आमच्या सगळं वासरंग ग्रामस्थ आणि मनसेचा एक आरोप आहे की तो संडास सीओंनी आणि संबंधित अधिकारी आहेत बांधकामाचे, त्यांनी तो संडास दरोडा करून तो चोरून नेलेला आहे आणि तो आम्हाला संडास मिळावा ही आमची माफक अपेक्षा आहे.
हां, आम्हाला बांधकाम अभियंते वाणीसाहेब यांची चर्चा केली तर त्यांच्याकडं कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नव्हतं. फक्त ते याच्यावरती उत्तर टाळाटाळी करत होते. त्याच्या त्या उत्तरांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं आमचं समाधान झालेलं नाही आहे. आम्ही त्यांना एक इंटिमेट दिलेला आहे, मंगळवारपर्यंत त्यांनी संबंधित ज्यांनी काही कृत्य केलं त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा सी ओ आणि ते बांधकाम अभियंते यांना आम्ही त्यांच्या केबिनमध्ये बसू देणार नाही. आम्ही ॲग्रेसिव्ह भूमिकेने काय होईल ते आमच्या त्यांनी फौजदारी गुन्हे दाखल करावा, पण त्यांना आम्ही केबिनमध्ये बसून देणार नाही. त्यांनी फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर. आणि आम्ही कलेक्टर, मुख्यमंत्र्यांपर्यंत या गोष्टीची छडा लावणार आहे, ही तक्रार करणार आहे आणि संबंधितांवरती फौजदारी गुन्हा करून त्यांना ताबडतोब सीओंना बडतर्फ करण्यात यावी ही आमची मागणी आहे.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.